गेवराई, जिल्हा बीड येथे ईदच्या पूर्वसंध्येला काही मा आतंकवाद्यांनी की जिलेटिनचा ते सेट घेऊन रे त्याची सिगारेट घेऊन रील केली गेली त्याच्या अगोदर आणि मग मशिदीमध्ये ते स्फोट घडवून आणण्यात आला. की त्यांचा उद्देश हा होता की या दृष्टीने मुस्लिम धर्मियाचा पवित्र महिना रमजान संपत आला असताना की त्या सणाला रमजान ईदला गालबोट लागावा आणि देशामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे जातीयवादी दंगे भडकावेत, या देशाची एकता व अखंडता खराब व्हावी या उद्देशाने तो स्फोट घडवून आणला गेलेला आहे. हे अतिशय निंदनीय असून या घटनेचा आम्ही निषेध करतो. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्या पद्धतीने आरोपीवरती मोकोका लावण्यात आला, दहशतवादी कायदा लावण्यात आला, त्याच पद्धतीने या दोघांवरती सुद्धा तर मोकोका लावावा, त्यांच्याविरुद्ध दहशतवादी कारवाई अंतर्गत कारवाई करावी. कायद्याअंतर्गत ज्या ज्या गोष्टी शक्य त्या करण्यात याव्या. जसे नागपूरच्या अशी घटना पुन्हा घडण्यात घडू नये यासाठी योग्य ते पायबंद घालावा.
अशी पुन्हा घडू नये.
नागपूरच्या याच्यामध्ये आतंकवादी ठरवून त्यांची घरं पाडण्यात आली, तशाच पद्धतीने या दोघांची घरं पाडण्यात यावी. जर संविधानाप्रमाणे सर्व नागरिकाला समान हक्क असेल, कायद्याने सर्व कायदा सर्वांसाठी समान असेल, तर या दोघांनाही त्याच्यातून वगळता येऊ नये. केवळ हिंदू आहेत म्हणून त्यांना जे आहे की ते माती फिरू असतात आणि मुस्लिम मुस्लिम कोणी गुन्हेगार असतो तेव्हा तो आतंकवादी असतो, हा मापदंड हे आश्चर्यकारक आहे. म्हणून यांनासुद्धा दहशतवादी कारवाईअंतर्गतच स- सगळ्या कारवाया करण्यात याव्या. आणि आम्ही आज निवेदन देऊन या ठिकाणी मागणी केलेली आहे की यांना यांच्यावरती जलदगती मार्ग मा कोर्ट कोर्टामार्फत त्यांचा खटला चालवावा आणि यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
चेमनचे घ्या.
अ,
सध्याचे निवेदन.
रमजान पवित्र रमजान ईदच्या पूर्वसंध्येला जो अ, अर्धमसला म, गे- तालुका गेवराई आणि जिल्हा बीड या ठिकाणी मशिदीमध्ये जो अ, एक स्फोट घडवून आणला गेला तो अ, सुनियोजित होता, हे आता काही लपून राहिलेलं नाही. कारण की ज्या दोघांनी तो अ, ते प्रकरण क- घडवून आणलं त्यांनी अगोदर त्याचा व्हिडिओ वगैरे केला होता, व्हिडिओ करून तो व्हायरल झालेला आहे. त्यामुळे हा हा अचानक झालेला अ, ग- स्फोट नाही, तो नि- अ, सुनियोजित केलेला स्फोट आहे. आणि अ, ज्या देशभरात आता चालू आहे, म्हणजे म्हणजे आता आत्तापर्यंतचा इतिहास आहे आपला, या ज्या अशा प्रकार घडतात तर अशा शृंखलाच चालू करतात ते. कुठंतरी एखादा मोठा अ, मोठी वाईट घटना घडण्यापूर्वी ची सुरुवात ही काल अ, बीडमधून झाली असं आपण शासनानं तिकडं लक्ष द्यावं. आणि इथून पुढला जी शृंखला त्यांच्या अ, ज्या काही इच्छा दिसतात त्यांच्या उघड दिसतात त्यांच्या इच्छा, किंवा इथून पुढे म्हणजे एक मुस्लिम समाजावर अ, दहशत निर्माण करण्याची त्यांची एक भावना दिसते त्यातून, तर ती भावना देखील होणार नाही याच्यासाठी कडक शासन या दोघांवर पण झालं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीवर पण कडक शासन झालं पाहिजे. आज आपल्या इथं त्या उत्तर प्रदेशची एक म्हणजे कुठल्या संस्कृती कशा घ्यायच्या ह्या चांगल्या असतील तर नक्की स्वीकाराव्या, परंतु बुलडोजर संस्कृती जी आहे ती महाराष्ट्र कधी नाही ती स्वीकारायला लागले, जी पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी आहे. तर ती बुल बुलडोजर संस्कृती आहे ती केवळ विशिष्ट काही लोकांच्या जाती धर्माच्या लोकांवरच ती संस्कृती वापरली जाते, हत्यार वापरलं जाते. तर त्या त्याचा वापर जर खरंच हे शासन कायद्यानं चालत असेल, सांगत असतील कुठल्याही गुन्हेगाराला आम्ही सोडणार नाहीत आणि कडक शासन करू आम्ही, हे जे आपले देश महाराष्ट्राचे गृहमंत्री सांगत असतील तर आमची देखील तीच मागणी आहे की त्यांनी तीच त्यांची भावना या दोन्ही कालच्या गुन्हेगारावर ठेवावी. त्यांची घरं ज्या पद्धतीनं तिथं बुलडोजर लावून इतरांची उद्ध्वस्त केली त्या पद्धतीने यांची पण करावी. खरं तर हे बेकायदेशीर आहे, हे लोकशाहीला किंवा संविधानाला अनुसरून नाही, परंतु त्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीलाच शोभनीय आहे म्हणून त्यांच्यावर पण बुलडोजर फिरवावं अशी एक आमची तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. हा लोकशाहीवर होणारा सततचा घाला जो आहे हा थांबवायचा असेल तर शासनाने याकडे लक्ष द्यावं, अन्यथा शासनाच्या विरोधात वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू, याचा निषेध करू आणि सतत करत राहू. जिवंत लोकशाही ठेवण्यासाठी आम्ही हिंदू, मुस्लिम, दलित, बौद्ध, शीख सर्व धर्मीय एकत्र येऊन हा लढा कायम सोबत ठेवत ठेवू हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.